हॅलो नमस्कार, मी Jayshree. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हाडाचं कोहिनूर मिलमध्ये क कामाला जे असतील लोक त्यांना हे घर भेटलेलं आहे. ते कसं भेटणार दोन हजार तीसपर्यंत ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. तर हे बघा, असं म्हाडाचं बिल्डिंगमध्ये रूम भेटलेले आहेत लोकांना. खूप छान आहे. मुंबईमध्ये घर असणं म्हणजे खूप मोठं स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हाडांच्या घराची लॉटरी काढलेली आहे, तर ते पहा.
मस्त ना, मस्तच असायला पाहिजे. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असं जावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये
व्हिडिओला चालू करण्याआधी मला मिशोवरून काही हे अंबाडा हेअरस्टाईल भेटलेले आहेत, ते मी तुमच्याशी बरोबर शेअर करणार आहे. आणि म्हाडाच्या रूममधून आल्यावर मी तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. तर मिशोवरून हे भेटलेले आंबाडा हेअर बो ब्रोच, आपल्याला कसं हेअरस्टाईल करेल तेवढी कमी असते आणि हेअरस्टाईल पटापट घाईमध्ये लग्न सराईमध्ये वगैरे आपल्याला पटापट तयार होता. पटापट पुढील फ्रंट हेअरस्टाईल केली आणि हे आंबाडा हेअर ब्रोच पाठी लावलं तरी खूप छान असं मस्त सगळ्यांपेक्षा अट्रॅक्टिव्ह लुक होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे मी दाखवणार आहे. तर बघू शकता खूप छान असे आंबाडा हेअरस्टाईल आहेत. हे आपण हातानं करायला गेलो तरी खूप प्रोफेशनल पार्लरवाले असतील तर त्यांनाही खूप वेळ लागतो. आणि हे तयार आंबाडा हेअर ब्रोच काय दिसण्यात पण येत नाही. याच्यानुसार आपण पाटी आंबाडा घातला आणि त्याच्यामध्ये हे केलं तर पटकन पाच मिनिटात तयार होऊ शकतो आणि खूप छान आहे. हे बघा, एकदम मस्त असं पॅकेज आहे, निघणारही नाहीत हे केस असे आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालणार आहे, तर जरूर तुम्ही चेक करा.
खूप छान आहे. आणि आता मी दुसरं तुम्हाला दाखवते. मी दोन मागवलेली, तर हे दोन वेगवेगळ्या ह्याच्या आहेत, प्राईजमध्ये वेगवेगळ्या. तर हेही खूप छान आहे असं, हे बघू शकता. तुम्हाला कसं वाटतं तर तेही सांगा मला. बघू शकता जाळीही आहे ह्याला. आणि हे बघा, हे असं जाळी पण टाईट नाही आहे, एकदम लूज आहे. आपण असे क्लिप वगैरे हे करून आंबाड्याला टाईट टाईट करू शकतो. छान आहे, बघू शकता. नेहमी नेहमी आपल्या जवळ कधी गजरा वगैरे उपलब्ध असा गडबडीमध्ये नसतो, तर आपण हे यूज करू शकतो. छान आहे. तुम्हाला कसं वाटतं तेही सांगा मला कमेंट्सद्वारे. बघा, दोन्हीही छान आहेत, मला खूप आवडले. तुम्हाला कसे वाटतात ते बघा आणि तुमच्याकडे असतील पण किंवा ज्यांच्याकडे नसतील तेही मागू शकता. तर मिशो हा असा ऑनलाईन ॲप्स आहे की भारतातील लाखो करोडो लोक याच्यावरून शॉपिंग करतात. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. आणि जरी आपल्याला प्रोडक्ट्स नाही आवडत तर आपण ते सात दिवसामध्ये रिटर्नही करू शकतो. असं काही नाही आहे की प्रोडक्ट्स आपण रिटर्न नाही करू शकत, लगेच ते रिटर्न होतं आणि मिशोवरून आपल्याला दुसरं काही मागू शकतो. तर असे खूप ऑनलाईन ॲप्स आहेत, त्याच्यावरून आपल्याला भीती वाटते शॉपिंग करायला, पण असं काही नाही आहे. बहुतेक ॲप्स असे नसतात की चांगले असतात, त्याच्यावरून वस्तू खूप चांगल्या येतात. तर तुम्हीही मागू शकता, लिंक जरूर चेक करा.
आता इथे थोडंसं मी बाहेर आलेले आहे, म्हाडाच्या बिल्डिंगमध्ये आले. कोहिनूर मिल्स म्हाडाच्या लोकांना रूम कसे भेटलेले आहेत ते तुम्हाला दाखवते. तर माझी भाची राहते इथे, तर मी तिच्या घरी गेलेली. तर बघू शकता खालून असं रात्रीची वेळ होती, एवढं काही क्लिअर दिसत नव्हतं, तरीही तुम्हाला व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर बघू शकता छान बिल्डिंग आहेत, खूप छान मस्त वाटतंय, हवाही खूप छान येते इथे आणि खूप सारे आता लोक आलेले आहेत राहायला. तर बघू शकता फ्लोअरवर आलेले आहे लिफ्टनी. तर इथे बघा आता रूमचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, कसे रूम आहेत, काय आहे, तुम्हाला कसे वाटत आहेत ते सांगा जरूर. तर बघू शकता आता मी बाहेरच उभा होती, मिस्टरांनी व्हिडिओ घेतलेला आहे. हा फ्लोअर आहे, फ्लोअरवरचा आहे हे आणि खूप छान मस्त आहे. आतमध्ये आता बघा एंट्री, हे आतमध्ये गेलं की हॉल आहे. छोटेसेच रूम आहेत पण खूप छान आहेत आणि एका फॅमिलीसाठी खूप छान आहेत आणि मस्त आहे. बघू शकता अचानक मी गेलेली, आठ वाजलेल्या रात्रीच्या. तर बघू शकता हे किचन आहे आणि छोटंसं किचन आहे पण एका फॅमिलीसाठी खूप छान आहे, मस्त आहे. आणि हे बेडरूम आहे, हे बेडरूम आहे बघू शकता, मस्त आहे. तुम्ही तर बघितलेच असतील बहुतेक रूम. आणि हे बघा ही बाहेर येताना अशी एंट्री आहे बेडरूममधून आणि हे हॉल आहे आणि हे डायरेक्ट असं बाहेर पडायला हे आहे. पुढे समोरच लिफ्ट आहे.
रूम तुटले होते तेव्हा लोक काही ठिकाणी शिफ्ट झालेले असल्यामुळे काही लोकांनी भाड्याने घरं देऊन इथे वीस तीस हजार भाडं आहे. डिपॉझिट ही कमीत कमी अकरा ते बारा लाख डिपॉझिट आहे. खूप लोक व्यवस्थित आपले एका जाग्यावर राहून इथे पैसे कमवत आहेत. आता कसं लोकांना बाहेर जाऊन खूप दिवस झाले, बिल्डिंग खूप लेट भेटल्या, रूम खूप लेट भेटल्यामुळे भाड्याने द्यायची सवय झाली आणि खूप भाडे आहे, आहे आणि खूप वातावरणही खूप छान आहे.
आता इथं घरी आली बघा, रविवारच होता, म्हटलं आता भाजी कोणती बनवावी, तर शेवग्याची शेंग्याची भाजी बनवली. तर तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत आहे. तर बघू शकता एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये ऑइल प्रमाणात घातलेलं आहे आणि मी जे कसं करते तसं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर एवढं काय मला जमत नाही, जसं येतं तसं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते जरूर सांगा. तेल गरम होऊन दिलं आणि जिरे टाकलेले आहेत, जिरे टाकायचे आहेत. तर छान लागते भाजी खूप, अशी डब्यालाही छान लागते द्यायला. कुणाला पातळ आवडते न्यायला तर कुणाला सुकी आवडते, तर कधी कधी पातळही द्यायची. तर आता लसूण घातलेला आहे, छान असं हलवून घ्यायचं आहे. जेवढं भाजीला आपण मसाला छान भाजतो तेवढी भाजीला छान चव येते. आणि लसूण किंवा कांदाही घालू शकता तुम्ही, तर मी लसूण घातलेला आहे. कांदा घातला की ग्रेव्ही थोडी घट्ट येते. तर आज मी म्हटलं लसूणच घातलेला आहे आणि आता जिरे खोबरं थोडं वाटलेलं होतं ते घातलेलं आहे. आता बघू शकता कांदा टोमॅटोचाही मसाला मी काही केलेला होता काल, तो थोडासा घातलेला आहे त्याच्यामध्ये. तर डाळीतल्याही शेंगा तुरीच्या डाळीच्या भिजत घालून छान लागतात. तर आज म्हटलं थोडं का मसाला घालून कराव्यात. तर बघू शकता डाळीतल्या किंवा बटाटाही घालू शकतो यामध्ये, खूप काही वेगवेगळ्या पद्धतीने शेवग्याची शेंग करू शकतो. तर आज जशी केलेली आहे तशी शेअर केलेली आहे. आता टोमॅटो भाजून घ्यायचं, त्यामध्ये जिरा पावडर, धनिया पावडर ही घालायची आहे पाव पाव चमचा. तर माझा जो काळा मसाला आहे त्यामध्ये सर्व काही आहे, त्या मसाल्यामध्ये एकदमच बनवताना आम्ही घालतो त्याच्यामध्ये खोबरं वगैरे, तर तरीही थोडंसं चवीसाठी मी टाकलेलं आहे धनिया पावडर, जिरा पावडर वगैरे. तर बघू शकता पाव पाव चमचा टाकलेला आहे. थोडीशी हळदी पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि धनिया पावडर. भाजीला थोडीशी छान चव वाढते. तर आता छान भाजून घ्यायचा आहे मसाला. मसाला जेवढा भाजणार तेवढी भाजीला छान चव येते. आणि पातळ भाज्याही खूप म्हणजे भाताबरोबर वगैरे रात्रीच्या बऱ्या पडतात करायला. तर छान मसाला टाकून घ्यायचा आहे काळा, आता तिखट प्रमाणात. जास्त झणझणीत पाहिजे असेल तर जास्त टाकायचं आहे. इथं मुलं वगैरे खाणार होती म्हणून मी प्रमाणातच टाकलेला आहे दीड चमचा. तर आता छान भाजून घ्यायचा आहे मसाला वगैरे, हलवून घ्यायचा आहे. छान लागतं खोबरं वगैरे टाकलं की वाटून. आणि आता शेंगा टाकून घ्यायच्या त्याच्यामध्ये. शेंगा पाण्यात टाकून ठेवल्या होत्या कापून. तर शेंगा कशा कापतात ते तुम्हाला माहितीच आहे. तर बघू शकता वरची साल काढून टाकायची आहे आणि जेवढ्या बारीक पाहिजे तेवढ्या साईजनुसार आपण कापून घ्यायचे आणि अशा मसाल्यामध्ये हलवून घ्यायच्या. त्याही थोड्या परतून घ्यायच्या दोन मिनटं. आणि जेवढं हवं तेवढं आपल्याला पातळ ग्रेव्ही करायची आहे. तर आता दोन तीन वाट्या पाणी ओतणार आहे मी, कारण भाताबरोबर वगैरे बरोबर होऊन जाते, भाकरीबरोबर पण खूप स्वादिष्ट लागते ही भाजी. तर छान मस्त प्रमाणात आता उकळी मारली की मग परत आपल्याला शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकायचं आहे, किंवा तुम्ही कांदा टोमॅटो टोमॅटोची ग्रेव्ही थोडी जास्त टाकली तरी शेंगदाण्याचं कूट टाकण्याची गरज नाही, पण तरी पण चवीला छान लागते शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर. तर पाणी मी प्रमाणात ओतून नमक आणि शेंगदाण्याचं कूट थोडं घालत आहे. छान मस्त अशी भाजी लागते ही. तर शेवगे शेंगाची भाजी तुम्ही कशी करता तेही मला सांगा. आणि माझी भाजी अशी आहे बघा. आता उकळी येऊन दे द्यायची आहे फुल गॅस करून. आणि हे बघू शकता असं थोडी डाळ शिजलेली होती, वरणाला डाळ शिजवलेली होती डाळ करायला, तर त्याच्यातली डाळ थोडीशी अजून मी घातली, म्हणलं शिजलेलीच होती तर भिजत घालून पण ठेवून घालू शकतो, कारण भाजी शिजेपर्यंत डाळ शिजून जाते. तर माझी शिजलेली होती. आता नमक स्वादानुसार घातलेलं आहे मीठ आणि कोथिंबीरही घातलेली आहे. बघू शकता खूप छान मस्त लागते भाजी. आणि आज तर खूपच छान झालेली, कारण मसाला वगैरे खूप असा प्रमाणात घातलेला होता, तर छान लागली भाजी. आणि आता उकळी येऊन द्यायची आहे. तुम्हाला जेवढा आटवायचं आहे तेवढा आटवून घ्यायचं आहे पाच ते दहा मिनिटं. आणि हे बघा शेंगदाण्याचं कूट, भाजी खूपच छान मस्त झाली. शेंगदाण्याचं कूट, मसाला वगैरे अशी तुम्ही कशी करता तेही सांगा. आता दहा पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचे आहे झाकून शेंगा शिजेपर्यंत. आणि छान मस्त लाग झाली भाजी.
तुम्ही कशी करता तेही मला सांगा आणि माझी कशी भाजी वाटली हे मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि अशाच छान छान रेसिपीज आणि माझे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर तुम्ही बनू शकता. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा. बेल बेल आयकन दाबेल तर माझ्या नवनवीन व्हिडिओची तुम्हाला नोटी नोटिफिकेशन नक्की दिसेल. आणि बघू शकता छान असा तरीही आलेले आहे आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे आणि शेंगाही शिजत आलेल्या आहेत. अजून पाच ते दहा मिनटं ठेवावेच लागतील कारण थोडी भाजी अजून आटून द्याय द्यायला हवी. आणि खूप सर्वांना आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आणि आजच्या व्हिडिओला इथंच थांबवत आहे आणि भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. Bye bye.